रत्नागिरीमधील कुरतडे ग्रामपंचायतीच्या सभागृह बांधकामाचे भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते झाले. यावेळी राऊत यांनी कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला विलास चाळके, बंड्या साळवी, उदय बने, आबा घोसाळे, प्रमोद शेरे, शेखर घोसाळे आदी मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सावंतवाडीमधील पत्रकार आणि माजी नगरसेवक यांच्यात जिमखाना मैदानावर हलक्या चेंडूचा मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना उत्साहात पार पडला. यावेळी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उपस्थित राहून दोन्ही संघातील खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. उद्योजक विशाल परब, पत्रकार वसंत केसरकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर हेही यावेळी उपस्थित होते. कोकण विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन क्रीडाज्योत प्रज्वलित करून आणि रंगीत फुले हवेत सोडून करण्यात आले. यावेळी राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब विखे पाटील, पालकमंत्री उदय सामंत, खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, महसूलचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, आयकर विभागाचे आयुक्त डॉक्टर महादेवी आर एन, विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले, मुंबई शहरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी किशोर तावडे, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार आदी मान्यवर अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. दैनिक रत्नागिरी टाइम्सचे दोडामार्ग प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांचा अभिष्टचिंतन सोहळा दोडामार्ग तालुका मीडिया पत्रकार संघाच्या वतीने उत्साहात पार पडला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची गर्दी झाली होती. बातमीच्या मुळाशी जाऊन तुळशीदास नाईक यांनी निर्भीड पत्रकारिता केली असे गौरवोद्गार अनेक मान्यवरांनी काढले. तळेबाजार पंचक्रोशीतील तीन वेगवेगळ्या रस्त्यांच्या कामांचे भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. ही कामे स्थानिक विकास निधी आणि पंचवीस पंधरा योजनेतून मंजूर झाली आहेत. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागणार असल्यामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. नागोठण्यातील एम I D C फाटा ते पेण फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे झाले आहे असा आरोप भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष किशोर म्हात्रे यांनी टाइम्स डिजिटलशी बोलताना केला. बोगस काम झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराला बिल अदा करू नये अशी मागणी त्यांनी केली. बांदा ते दोडामार्ग या मुंबई गोवा महामार्गाच्या एका बाजूला जीवन प्राधिकरणाची मोठी जलवाहिनी तर दुसऱ्या बाजूला गॅसची पाईपलाईन टाकल्यामुळे हा मार्ग धोकादायक झाला आहे अशी प्रतिक्रिया वाहनचालक आणि पादचाऱ्यांनी व्यक्त केली. भविष्यात होणाऱ्या रस्ता रुंदीकरणाचा विचार केल्याशिवाय या दोन्ही पाईपलाईन टाकण्यात आल्यामुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच उरण रेल्वे स्थानकाचा शुभारंभ करण्यात आला. मात्र रेल्वे स्टेशनमध्ये ये जा करण्यासाठी केवळ एकमेव गेट आहे. त्यामुळे वाहने ये जा करताना अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन या मार्गावर गतिरोधक बसवण्यात यावा अशी मागणी उरण तालुका मराठी पत्रकार संघाने केली. तसेच रेल्वे स्टेशनच्या आवारात रिक्षांनाही उभे राहण्यास परवानगी मिळावी अशी मागणी रिक्षा व्यावसायिकांनी केली. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुका शिवसेना कामगार सेना, ग्रुप ग्रामपंचायत जांभिवली आणि ग्रामस्थांनी इंडोस्पेस कंपनीतील कामगारांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात आवाज उठवला. यापुढे कामगारांवर अन्याय झाल्यास खपवून घेतला जाणार नाही असा इशारा कामगार सेनेचे तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांनी पत्रकार परिषदेत दिला.
अयोध्या येथे कारसेवेत सहभागी झालेल्या दापोली तालुक्यातील पंचवीस कारसेवकांचा दापोली तालुका पुरोहित मंडळातील ब्रह्मवृंद सदस्यांनी शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव केला. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, भाऊ इदाते, स्मिता जावकर, संजय सावंत आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुरोहित मंडळाचे वैभव जोशी, श्रीरंग देवधर, रवींद्र पटवर्धन, कांता जोशी, विनय जोशी, दिनेश परांजपे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले.